मिथुन लग्नासाठी ना गुरुचं भ्रमण हे बाराव्या स्थानातून होत आहे आणि या गुरुची दृष्टी अनुक्रमे चौथ्या, सहाव्या आणि आठव्या स्थानावर आहे. त्यामुळे घराचे काही व्यवहार करायचे असतील, तुम्हाला घर घ्यायचं असेल, घर विकायचं असेल तर त्याच्यासाठी हा गुरु तुम्हाला मदत करेल. थोडीशी कर्जाची शक्यता आहे, म्हणजे कर्ज घे घ्यायची जरूर तुम्हाला लागू शकते. नोकरीत स्थिरता मिळेल. परदेशातून तुम्हाला मागणी येईल नोकरीसाठी, म्हणजे परदेशातून नोकरीच्या संधी येऊ शकतात. काहींना अचानक पैसा मिळू शकतो, जो आपण म्हणतो ना मला आर्थिक लाभ झाला, तो हा गुरु काही वेळा करून देऊ शकतो. पण हा मुख्य गुरु आहे तो बाराव्या स्थानात आहे. बारावं म्हणजे हे थोडंसं नुकसानीचं स्थान आहे. म्हणजे तुम्ही आता ह्या काळात मनाची तयारी करून ठेवा की माझा खर्च जास्त होणार आहे, त्यामुळे टेन्शन घेऊ नका तुम्ही. तुम्हाला काही लोकं घाबरवतील, काही व्हिडिओ बघून तुम्ही घाबराल की बारावा गुरु आहे माझा, माझं वाईट होणार आहे, कसं होणार माझं, काही टेन्शन घेऊ नका. बारावा गुरु असू दे, मनाने शांत राहा. ह्या गुरु तुम्हाला आध्यात्मिक प्रगतीकडे वळवेल. जास्त देवदेव करायला लागाल तुम्ही, किंवा तुम्हाला दानधर्म करायचा असेल तर आता ह्या काळात करू शकता. तुमचे प्रवास होणार आहेत, दानधर्म होणार आहेत, आध्यात्मिक प्रवृत्ती तुमची वाढणार आहे. खर्च जास्त होणार आहे याचं कारण एक तर आरोग्य असेल, तुमची आरो तुमची काळजी घ्या, तुमच्या घरातल्यांची काळजी घ्या, कारण आरोग्यावर जास्त खर्च होऊ शकतो. कर्जाची शक्यता होऊ शकते, कर्ज घेण्याची पाळी येऊ शकते. पण हा गुरु तुमचं नुकसान काही करणार नाही आहे. जरी तुम्हाला नोकरीत अडचणी आले आल्या ना समजा, तरी लगेच तुम्हाला एक दोन तीन महिन्यात तुम्हाला दुसरी नोकरी मिळेल. तुमचं नुकसान अजिबात हा गुरु करणार नाही. त्यामुळे ओव्हरऑल जरी गुरु बारावा असेल तर काही टेन्शन घेऊ नका, फक्त शांत राहा, देवाचं नाव घ्या, सगळं काही व्यवस्थित होणार आहे. All the best.